हॅलो, नमस्कार सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि स्वागत आहे तुमचं श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घुडीपाडवा आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे सण आपला आणि म्हटलं चला तर आता पूजा वगैरे पण करायची होती, तर म्हटलं त्याच्या आधी पूर्ण पूर्ण घर वगैरे साफ करून घेते. म्हणून सकाळीच मग म्हटलं चला आता पटकन कचरा वगैरे काढून घेते पूर्ण घरातलं सगळे. डेलीच्या डेली मी म्हणजे आता काय करते, गुरुवार जेव्हापासून चालू झालेत ना तेव्हापासून मी बुधवारी किंवा मंगळवारी पूर्ण आधी थोडं थोडं घर वगैरे साफ करून घेतेच मी. म्हणजे बाकीचे कबाट वगैरे सगळं बाजूला वगैरे करून थोडे थोडे काय जाळे असतील ना सगळे काढून घेतेच मी. तरी पण 8 दिवसांनी बघायला गेलं तरी धूळ वगैरे ही जमा होतेच. तर सगळं कचरा वगैरे व्यवस्थित पटापट काढून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला लादी वगैरे पण पुसून घेते. तर इथे कसं डेली मी लादी वगैरे लेट पुसते, म्हणजे कपडे वगैरे धुवून झाले कीच पुसते. पण असं काही सण वगैरे असलं ना असं काही, तर मग मी काय करते, सकाळीच लवकर उठली ना की हे मुलांचं वगैरे नाश्ता वगैरे झालं ना करून की कचरा वगैरे काढून घेतला नाही की त्याच्या आधीच मी पटकन लादी वगैरे पुसून घेते. म्हणजे कचरा काढून झालं ना की लादी वगैरे पुसून घेते आणि माझी आंघोळ वगैरे मी बाकी ठेवते. कारण म्हटलं लादी वगैरे पुसून झाली, आंघोळ केली की मग नंतर देवपूजा वगैरे करायला थोडं बरं वाटतं. तर मग मी तसं करून घेते, असं करते. तर मग काय मुलांची लवकर दोघांच्या आंघोळ्या झाल्या होत्या, तोपर्यंत त्यांना मी नाश्ता वगैरे काय होतं ते दिलं. त्याच्यानंतर मग मी घर वगैरे थोडं आता डेलीच्या डेली आठवड्याने मी थोडं थोडं घर साफ करून घेतेच बुधवारचं वगैरे, गुरुवार वगैरे चालू केल्यापासून. आणि त्याच्या आधी तर कसं 15 दिवसांनी किंवा असं महिन्याने वगैरे झाडलोट करायचीच. पण आता मी काय करते, आठवड्याला वगैरे करून घेते. त्यामुळे थोडी थोडी घाण कमी होते घरामध्ये. धूळ वगैरे पण असतील ना तर थोडे थोडे जाळे वगैरे असे काढून घेत असते, पंखा वगैरे असं करून घेत असते साफ. मग त्यामुळे थोडं घरामध्ये घाण वगैरे कमी होते. तर मग कसं गुरुवार आलं की सगळं मला साईडला वगैरे ठेवावंच लागतात हे छोटे छोटे कबाट वगैरे, कारण तिथे मला मांडणी वगैरे करायची असते. त्यामुळे मी सगळं आठवड्याने करत असते ना, म्हणून थोडीशी धूळ कमी होती. तरी पण मी आधी थोडं साफ वगैरे करून घेतलं आणि म्हटलं चला आता लादी वगैरे पटकन पुसून घेते. कारण म्हटलं त्याच्यानंतर आंघोळ केली ना की डायरेक्ट मला देवपूजा करायला खूप बरं वाटतं. आता इथे आता माझी लादी वगैरे सगळं पुसून झालेली आहे आणि खूप बरं वाटतं थोडंसं साफ वगैरे घर केलं की बघायला पण आपल्याला स्वतःला पण छान वाटतं. मातलं वगैरे झालं ना साफ करून की बाहेर मी गॅलरी पण डेली पुसून घेते. पण चप्पल वगैरे यांची पण पाय म्हणजे आपण बाहेरून आलो की डाग वगैरे उठतातच. तर छोटीशीच गॅलरी आहे आमची आणि त्या साईडला कसं तिथे पण मी झाडू वगैरे फिरवतेच तिकडे, कारण तिकडे कसं थोडंसं असं पण चप्पल वगैरे ठेवू शकतो किंवा असं काही प्लास्टिक वगैरे ठेवलेलं आहे. पावसामध्ये वगैरे जे बांधायला लागतं समोर गॅलरीमध्ये ते असं ठेवलेलं आहे. तर ते वगैरे तिथे मग पण मी झाड वगैरे मारून घेते आणि इकडे पण बाहेर जो बारदान वेगळा ठेवलेला आहे त्याच्याने पुसून वगैरे असं घेते व्यवस्थित. आणि म्हणजे कसं नंतर मग म्हटलं बाहेरचा मेन दरवाजा साफ केला की थोडंसं बरंच वाटतं. आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करून मी घेतली. आंघोळ वगैरे झाल्यानंतर एक छोटीशी रांगोळी वगैरे काढली. जागा कमी आहे त्यामुळे रांगोळी छोटीशी काढली. बाकी काही तोरण वगैरे लावायचं होतं दरवाजाला, ते लावून वगैरे घेतलं मी. जे आणलं होतं आपण मार्केटमधून तोरण, ते जे आपण नेहमी लावतो कडुलिंबाचं जे पाळं आहे बाहेर लावतो ते. त्याच्यानंतर मग हे उंबरठ्यावरती डेलीच मी स्वस्तिक वगैरे असं काढते आणि फुलं वगैरे आणलेली असतील देवपूजेसाठी तर एक एक फुलंही ठेवतेच. तर ते करून वगैरे घेतल्यानंतर मग म्हटलं चला आज मंदिर वगैरे पण साफ करायचं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत स्वामींचा प्रकट दिन पण होता 31 तारखेला तर आणि 30 तारखेला घुडीपाडवा होता. तर म्हटलं आज मंदिर वगैरे पण हे करून घेते आणि उद्या परत मला करायलाच लागेल. स्वामी महाराजांची पूजा पण करायची होतीच. तर मग ते मंदिर वगैरे पटकन साफ वगैरे करून घेतलं आणि पटकन करून घेतलं, कारण छोटा असला ना की तो मग येतो मदत करायला. मग ती सगळं म्हणजे आपल्या देवांच्या मूर्त्या आहेत ना त्या उचलत असतो, गणपती म्हणा हे म्हणा, आणि मदत करायला बसलेला असतो. मग पटापट ते करून वगैरे घेतलं, देवांची पूजा वगैरे मंदिर वगैरे साफ केलं आणि नंतर देवींना ते हळद कुंकू वगैरे लावलं, देवांना वगैरे अष्टंग वगैरे लावून घेतलं, अष्टगंध वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर मग फुलं वगैरे वाहून घेतली देवांना. त्याच्यानंतर पूजा वगैरे असे सगळी करून घेतली पटकन. आणि त्याच्यानंतर नैवेद्यही करायचं होतं मला आणि उशीर झाला होता त्याच्यामध्ये. दक्षला पण परत ट्युशनला जायचं होतं, कारण आता फायनल एक्झाम चालू झालेल्या आहेत, त्यामुळे काही सुट्टी अशी नव्हती. सुट्टी असली तरी एक्झाम वगैरे असली ना तरी लेक्चर चालूच ठेवतात आणि रिव्हिजन वगैरे घेतच राहतात, त्यामुळे ट्युशनला सुट्टीच नव्हती. मग म्हटलं चला पटापट पूजा वगैरे करून घेते आणि नैवेद्य वगैरे दाखवून पण घ्यायचं होतं मला.
इस बात का भला मुझे क्या पता होगा जियान? ये क्या कर रहे हो? मारने वाली क्या बात है?
आणि इथे मी साखर वगैरे डेली ठेवते छोट्याशा वाटीमध्ये देवासमोर, ते ठेवलं होतं. तर म्हटलं चला आता ते पण साखर वगैरे ठेवते देवासमोर. त्याच्यानंतर कडुलिंबाची पाळं आणि गूळ वगैरे पण ते आता आज खायचं होतं, कडवटपणा आपल्याला हे करायचं असतं आणि एक नवीन दिवसाची नवीन वर्षाची सुरुवात करावी लागते. त्यामुळे मग ते वगैरे सगळं ठेवलं होतं आणि पाय वगैरे पडून घेतलं. तर इथे चला आता माझी पूजा वगैरे झालेली आहे, बाकी नाश्ता वगैरे करायला बसायचं होतं.
काय दक्ष आवडीचा नाश्ता?
आवडीचा नाही.
मग ये आज दक्ष आमच्या आवडीचा नाश्ता आणलाय त्याच्या मानवदादानी. काय आणलेलं आहे?
जलेबी फाफडा.
जिलेबी आणि फाफडा. आणि त्यात काय? अरे वा, जबरदस्त. ऋतिक नाश्ता करे. ऋतिक, मानवदादाने नाश्ता घेऊन आले बघ. चमोचा. काय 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 याला काय बोलतात त्याला? समोसा. समोसा. दादाला आवडतो ना, दादाला हे आवडतो जास्त, माहिती काय? दादाला जिलेबी आवडते आणि हे आवडतं फाफडा. फाफडाच आहे ना हे? हे दादाला तुला काय आवडतो? हे आवडतो.
हे तुला बस की अजून देऊ?
त्याला थोडंसं ते नाश्ता करायला, दूध प्यायला येतो. खाऊ खाल्लं आणि त्यांनी खोकला खोकला होईल त्याला. धर. पाणी पाहिजे, मी पाणी देते तुला. करून घ्या नाश्ता बाबू तू. कसं आहे? दादा कृतिकाला काय बोलतात? हा काय आहे नाही माहिती. दक्ष काय बोलतात त्याला सांग.
काय? जलेबी.
काय?
जलेबी.
जेबेली. जेबेली नाही, जलेबी. काय? ज ले बी. काय झालं?
बघा बघा, रडवा.
तर इथे नाश्ता वगैरे माझा करून झाला आहे आणि ते ग्रीती खूप रडत होता. ते दोघांची मस्ती चालूच असते, दक्ष आणि त्याची. आणि त्या दोघांचा नाश्ता झाला होता, पण मानव आज आला होता घरी. मग तो बोलला मी काहीतरी नाश्ता आणतो. आणि <clears throat> मानव म्हणजे त्याच्या काकांचा मुलगा, दक्षच्या मोठ्या काकांचा मुलगा. आणि दक्षला आमच्या खूप आवडतो जिलेबी आणि पापड, आणि त्या फाफडा ते असतं ते त्यांनी तेच घेऊन आलं होतं बरोबर. तर मी म्हटलं चला आता आज तू खाऊन घे, तू त्याला आवडतो खूप. पण तो लाजत होता, बोलतो नाही मला नाही आवडत, मुद्दाम असा बोलत होता. कारण नेहमी तो बोलत असतो मम्मी मला ना फाफडा खूप आवडतो, ते जिलेबी फाफडा, कारण ते तारक मेहता बघतो त्याच्यामध्ये तो जेठालाल खात असतो ना, त्यामुळे त्याला ते आवडायचं, म्हणजे एकसारखं बोलायचं तो. तर म्हटलं चला आता ते नाश्ता वगैरे करून झाला आणि इकडे मी आली किचनच्या इथे. आता नाश्ता वगैरे करून झाला आणि म्हटलं चला आता जेवणाची तयारी करून घेऊया. आणि लोकांना नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे, त्याच्यात ट्यूशन वगैरे पण होतं मुलाचं. तर मग मी ते काले वाटाणे भिजत घातले होते रात्री आणि म्हटलं चला वाटाण्याचा रस्सा करेल थपथपीत असा. आणि बटाटे म्हटलं पिवळ्या बटाट्याची भाजी, पुरी आणि श्रीखंड भात असा मेनू ठरलेला होता माझा. तर मग मी एकीकडे काय केलं, एकीकडे म्हटलं चला कुकरला आपण वाटाणे आणि बटाटे उकडायला ठेवूया. मग ती घेतली होती मी एकीकडे, धुवून वगैरे घेतली व्यवस्थित बटाटे वगैरे आणि वाटाणे वगैरे पण धुवून घेतले आणि दोन डब्यांमध्ये मग ते लावले. त्याच्यानंतर म्हटलं चला एकीकडे भात लावून घेते. मग एकीकडे भात वगैरे लावायला घेतलं तर पटकन तांदूळ वगैरे धुवून घेतले. त्याच्यानंतर म्हटलं भात वगैरे होईल आणि प्लॅनिंग होतं दोन टायमाचं एकदाच करून ठेवायचं होतं जेवण, कारण त्याचे पप्पा पण आज लवकर येणार होते, त्यांना काही सुट्टी नव्हती अशी, गुढीपाडव्याची सुट्टी नव्हती, पण म्हटलं ते हाफडेने येणार होते. तर म्हटलं चला आता पटकन जेवण वगैरे करून घेते. आणि त्याच्यानंतर मग ते एकीकडे भात वगैरे लावायला घेतलं तेवढ्यात दक्ष आला होता. त्याला मी म्हटलं की श्रीखंड वगैरे घेऊन ये बाहेरून, तर तो घेऊन आला होता. त्याला म्हटलं तर तो दाखवत होता मम्मी हा वाला आहे, छान आहे ना, चांगला आहे ना. तर म्हटलं ठीक आहे, तुला जो आवडेल तो आण, पण व्यवस्थित बघून वगैरे घेऊन ये, कारण लहान मुलं वगैरे असतात, उगाच फसवायला वगैरे नको असं. तर तो बोला नाही मम्मी बरोबर आहे. तसं त्याची चॉईस चांगली आहे खाण्याच्या बाबतीत, त्यामुळे तो व्यवस्थित पारखूनच हे करून आणतो व्यवस्थित बघून. त्याच्यानंतर मी म्हटलं चला तर भात वगैरे लावून घेते पटकन. आणि मग जोपर्यंत कुकर होतोय आणि भात वगैरे होतोय तर तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घेईल लगेच. आणि मी सहसा पीठ मळताना थोडंसं जिरं वगैरे टाकते, थोडंसं मीठ आणि थोडंसं जिरं टाकते. जिरा म्हणजे थोडं पुऱ्या वगैरे चांगल्या लागतात खायला वगैरे. तरी तिथे एकीकडे आता वाटाणे आणि बटाटे शिजून निघतील की आणि एकीकडे भात वगैरे होईल पटकन. तोपर्यंत मी बसले आहे पीठ मळायला.
इथे भात वगैरे झालं, कुकरच्या वगैरे शिट्या झाल्या आणि मग पीठ वगैरे मळून घेतलं व्यवस्थित.
काय झालं?
त्याच्यानंतर मग तेल थोडंसं कमी होतं, मग तेल वगैरे काढून घेतलं पटकन. आणि पीठ वगैरे मळून छोटे छोटे गोळे वगैरे करून घेतले, कारण आज लाटून नाही घेतल्या. कधी कधी मी लाटून असे वाटीचे आपण छाप काढतो तशा काढून पटापट तळून घेते, पण त्याला तेल खूप लागतो. तर मग म्हटलं चला आता असं करते, छोटे छोटे गोळे करून घेतले होते आकाराचे आणि म्हटलं पटापट एकीकडे लाटून तळून घेईल लगेच. तर आता इथे घेतल्या आहेत मी पुऱ्या करायला, श्रीखंड तर आणलेला आहे. बाकीचा नैवेद्य बाकी म्हटलं मी नैवेद्य दाखवताना सहसा सगळं दाखवते, भात डाळ भाजी जे काही आपण घरामध्ये करू तेवढं. पण आज थोडं उशीर झालं होतं आणि दक्षला आमच्या लवकर जायचं होतं. मग तो बोलला मम्मी इथून पुरी आणि श्रीखंडचं नैवेद्य दाखवून घे. आणि कारण म्हटलं भाजी आणि मग बटाट्याची भाजी आणि वाटाण्याची अशी उसळ करायची होती, म्हणजे आमटी आपण करतो ती. तिला म्हटलं टाईम लागेल, परत त्याला उशीर नको व्हायला. मग ते म्हटलं नंतरच करून घेईल. आणि मग म्हटलं पुरी श्रीखंडचं पटकन नैवेद्य दाखवून घेईल आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर तो पण खाऊन जाईल. त्याला पण उगाच परत यायला उशीर नको व्हायला. नंतर मग आला की मग त्याला जर भूक लागली तर तो जेवून घेईल, असं करेल असं मग.
मधून मिळालं ते देऊन त्याच्या बदल्यात मी स्वीटीसाठी नव्या डिझाईनचा दागिना करून घेणार आहे. आता या बाबांकडे पैसे मागायचा प्रश्नच कुठे आला? करू ना असं मी? हो हो, असंच करते आणि तुम्हा तिन्ही मुलांसाठी
आमच्यासाठी काहीही करू नका. खरंच सांगतोय, आमच्यासाठी काहीही करायची गरज नाही आता.
काय बनवतो तू? सूप बनवतोय? दाखव. बाप्पाला मोदक झाले करून, आता सूप बनवतोय. काम लाव आईशीला.
जी त्या बाबाकडे
तशी तुम्हाला गाडी घेऊन देशील बघ.
गाडी मुलांवर एवढा अंधार विश्वास ठेवू नका.
अरे असं कसं? माझी खात्री आहे मनापासून
तर इथे माझ्या पुऱ्या झालेल्या आहेत करून आणि जास्त काही केलं नव्हतं. म्हटलं थोडाच करते, जर लागले तर म्हटलं संध्याकाळ रात्रीच्या जेवणात बनवेल, त्यामुळे थोड्याशाच बनवल्या होत्या. थोडंसंच पीठ मळलं होतं मी. तर इथे आता पुरी वगैरे माझ्या तळून झालेल्या आहेत. आज काय एवढ्या सहसा म्हणजे फुगल्या नव्हत्या चांगल्या, नाहीतर कधी कधी खूप मस्त अशा फुगतात, तर खूप बघायला मला खूप आवडतात पुरी करताना. तर इथे पुऱ्या वगैरे आता करून झाल्या.
देवी आई, रंगभूमीच्या पिढीत रंगशांती मिळून पार पडू द्या. त्यांच्या शांतता भंग होईल तर काहीही करू देऊ नकोस. माफ करा, तुमचा अपमान मला वाटत आहे तो अपमान तुम्हाला माझ्या मनात, पण मला गौरव आहे माझ्या बाबांना ते ते चालतं. तुम्हाला रीत जपली नाही म्हणून त्रास होतो. तुम्हाला रीतच जपली गेली, माणसांची मनं नाही जपली गेली याचा त्रास होतो.
हिरा मोत्याच्या दागिन्यांची अपेक्षा नसते, सोन्या चांदीच्या वाट्या नको असतात त्याला.
तुम्हाला रीत जपली नाही म्हणून त्रास होतो. आणि मला फक्त रीतच जपली गेली, माणसांची मनं नाही जपली गेली याचा त्रास होतो. माझी काय अवस्था आहे खबर नाही. माफ करा. सांगून टाक की तुला हे लग्न मोडायचंय, नाहीतर एका नको असलेल्या लग्नामध्ये कायमची अडकून बसशील. अगं काव्या, बोल ग, तुझ्या मनामध्ये काय आहे ते सांगून मोकळी हो. बाबांचं हरवलेलं मंगळसूत्र तू चोरलंस, काहीतरी कर.
इथे पुरी आणि श्रीखंडचं मी नैवेद्य दाखवलं आहे देवाला आणि पाय वगैरे पण पडून घेतलं. आता बाकीचं जे काम आहे ते मी आता करायला घेईल, जे राहिलेलं जेवण आहे ते, कारण नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग म्हटलं मुलांना पण एकीकडे देईल खायला आणि नंतर मग त्यांना भूक लागली तर परत ते जेवतीलच. तर चला, आजचा व्लॉग खूपच मोठा झाला होता, खूप मी कट केला तरी पण खूप मोठा झाला होता. तर इथे म्हटलं आता हे देईल गूळ आणि कडुलिंबाचं पाळं देईल खायला, म्हणजे दक्षला. पण काय माहिती खूप नखरे करत होता तो खायला की नको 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 करत होता. तर आता म्हटलं त्यांचे असे थोडेसे दोन गूळ जास्त घेईल आणि असे लाडू टाईप बनवेल, जेणेकरून मुलं खातील. कारण मी स्वतः पण जास्त म्हणजे कधी आपण काही नेहमी खात नाही, पण आज खायचंच असतं, कारण आज म्हणजे कडूपणा जो काय आहे कमी खाऊनच टाकायचा आहे आणि उद्यापासून आपला खूप चांगला दिवस चांगला जाऊ दे. आणि तरी पण खूप नखरे करत होते मुलं. तर चला, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.